नमस्कार.
काय रटकून द्यायला लागली आता ती लेकरं तर केवढी लेक बरं.
हाय.
जरा आकडून बांध.
येईल का नाही?
हा.
कसं काय?
आता जरा आकडून बांधावी, लेकरं लहान येतं.
याच्यात. हॅलो.
लेकरं
खोडचे सापडले आपणाला.
चांगला रस्ता आहे का तुला भिजलेला?
हाय.
पोरी म्हणलं गाडीला धमकी नको.
कसं काय ना?
हाय साक्षीताई, बोला. बघ.
हाय.
साक्षीताई चालेल पहिल्यांदा. हाय हाय.
मध्ये नको अपडेट.
वैष्णवी ताई, बोला.
असं लागते तुझ्या मोबाईल मध्ये.
हाय. एवढा हसाय काय होईल तुला?
हाय.
आ?
काय नाही, तुम्हाला होईल.
झालं का जेवण? जेवण बनविलं नाही ना? बनविलं का नाही?
नाही बनवला.
नाही बनविलं म्हणते.
आज उपाशी ठेवायचंय.
ती जेवली, मी फक्त जेवण नाही केलं. हाय हाय. पूजा ताई बोला. कीर्तुताई बोला. सोनाली ताई हाय. रुपाली ताई, आज लय निवांत साक्षी. बघ काय म्हणते तर. जय भीम.
करायचंय की स्वयंपाक.
<laughs>
स्वयंपाक करायचाय.
करायचं की स्वयंपाक.
हम्म.
हाय, पटपट या चला लाईव्हला आपल्या. हाय. हॅलो. अय, हसायला काय होईल बाळगे?
काय नाही.
हॅलो. असं कधीतरी लाईव्हला येत जा. आमच्या बहिणीची काळजी घ्या. हा, बहिणीची काळजी घेतोय तुमच्या.
म्हणजे नाव वाचतंय होय ते.
हॅलो. हॅलो.
हम्म.
हाय साक्षी, बघ बोल.
हाय.
हा, काळजी घ्या. हा ताई, काळजी घेतोय.
माझं नाव घ्या की दादा.
भोग भोगा काय भोग आहे वाटतं ना ताई? तुमचं नाव काय आहे? मला लाईव्ह मध्ये पाठवा. तुमचं पण नाव घेतो लाईव्ह. हाय, कसे आहेत? चांगले आहेत. तुमची जोडी मस्त. Thank you. कोणतं गाव? केज तालुक्यात आणि गाव. हाय साक्षी. साक्षी, काळजी घे. हॉस्पिटल बघ बर का.
हो.
हा, काळजी घे साक्षी. हॅलो.
हाय हाय तरी म्हणा हाय हाय तरी म्हणा.
हाय.
हाय.
किती तारीख दिली आहे? कालच दुखत होतं साक्षीचं आणि सारखं दुखतंय. आता दिवसभर जरा चांगलं वाटतंय, पण रात्री सारखं दुखतंय म्हणते, रडती. साक्षी, कितवा महिना आहे? आठवा महिना आहे साक्षीला.
आपल्याला सपोर्ट असाच राहू द्या तुमचा. तुमच्या सपोर्टमुळे आम्ही एवढे फेमस झाला. आणि आपल्या लाईव्हला पटपट लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. असाच तुमचं प्रेम आमच्यावर कायमस्वरूपी राहू द्या. आनेगाव का धनेगाव? आनेगाव पूजाताई. हॅलो दादा, आई कशी आहे? आई पण चांगली आहे. हे काय, आई पण मागे उभारली तर येऊन. हाय. आता तिची मम्मी आली नाहीत का? हा, मम्मी पप्पा कामाला गेलेले आहेत, ऊस तोडाय, म्हणून आलेले नाहीत. हाय. हॅलो. हा ताई, बघ म्हणजे पुस्तक वाचायला सांगा म्हणजे तिला.
काय?
साक्षी खूप गोड दिसते, काळजी घ्या. हा, घेतो ताई काळजी. साक्षी, दोन पायावर बसायचं नाही बर का.
हो.
हा साक्षी, मस्त पोटभर जेवण, म्हणजे काय पोटभर जेवत जा हा बर का.
हा.
हम्म. हा ताई, ती ती काळूबाई कुठे आहे? ती काळूबाई आहे घरी तिकडं. तिच्या घरच्याला आवडत नाही आपण व्हिडिओ काढलेले, म्हणून मी नाहीत काढत तेव्हापासून.
खालचं कोण आहे?
हाय.
काय माहिती कोणी येते.
साक्षी ला काय आवडते खायला? काय आवडत आहे <coughs> सांग ना तिला. काय पण आवडत आहे, पेढे काय पण खाते ती. पेढे काय पण, म्हणजे असं आणलं बाहेरचं खायला आवडत, घरचं खाऊ वाटत नाही तिला. हाय, माझं पण नाव घ्या. हा, घेतोय ताई, सगळ्याचे नाव घेतोय, तुमचं पण नाव घेतोय. बोला. हाय, कशी आहे म्हणायचं?
बरी आहे.
हाय साक्षी. साक्षी, किती तारीख दिली आहे? 5 तारीख दिली आहे. क्यूट साक्षी, मस्त जोडी आहे तुमची. Thank you.
काय चाललंय तुमचं?
हाय. आईची स्माईल खूप छान आहे. Thank you. हाय. नमस्कार. साक्षी खूप छान दिसत आहेस.
Thank you.
Thank you. जेवण झालं का म्हण.
Thank you. झालं का जेवण?
दादा, आमचं पण मेसेज वाचा ना. हा, वाचत आहे. काशीदकर आदित्य बोला. हाय साक्षी, कशी आहे?
मस्त. हाय.
हाय. तुला बहीण आहे का दादा? मला बहीण नाही आहे.
जय भीम, जय भीम, जय भीम वहिनी.
जय भीम.
मग काय चालू आहे? काय नाही म्हणलं, बसलोय तर लाईव्हला यावं आपलं. हाय. मला तुमची जोडी खूप आवडते. Thank you ताई. साक्षी, मेकअप करताना व्हिडिओ काढत जा, मजा मजा येते बघायला. बघ ताई साक्षी. <laughs> हाय साक्षी. माझे केस कशाला वाढायस?
वडू वाटायला.
दादा, मी बोगलगाव चे आहे. ओके ताई, जेवण झालं का? हो, झालं. साक्षी, डिलिव्हरी कोणत्या महिन्यात आहे? आता हे आठवा आहे, पुढच्या महिन्यामध्ये आहे डिलिव्हरी. तुम्ही कुठे राहता? आम्ही केज तालुक्यामध्ये राहतो, बीड जिल्हा, तालुका केज, जिल्हा बीड. साक्षी स्टार, तालुका केज, जिल्हा बीड. <laughs> म्हण बा साक्षी. साक्षी किती वर्षाची आहे? साक्षीला आता 19 वर्ष लागलेला आहे, 20 वर्ष लागलेला आहे गेलेल्या महिन्यामध्ये.
वैभव वैभवला भूक लागली होती, खाली तोंड पडलेला आहे.
साक्षी किती वर्षाची आहे? सांगितलं नाही. मी शेलूची का? ओके ताई, शेलूच्या आहात का? चहा झाला का? चहा नव्हता आम्ही पेत. साक्षी, बसताना उठताना काळजी घेत जा, एकदम उठत जाऊ नको.
हम्म.
काय म्हणते?
हो.
बसायला लाव ना तिला दादा. बस की खाली, खाली बस.
कुठे बसू? तुम्ही बसला खुर्चीवर.
बस धर माझ्या जागेवर. हा.
नका नका बसा.
हा, बस की.
नका.
हाय. मुलगा होईल वाटते. जे होईल ते होईल. हाय. हॅलो, तुम्ही कुठे राहता भाऊ? आम्ही बीड जिल्ह्यामध्ये राहतो. हॅलो, तिला सांगा ना थोडं. साक्षी, तू वाच वाच. तिला इंग्लिश येत नाही, मराठीतून पाठवा. साक्षी पण वाचते. साक्षीला माहेरी पाठवा. साक्षीची मम्मी पप्पा ऊस तोडाय गेलेत, त्याच्यामुळं का नाही.
हम्म.
तुम्ही कुठे राहता? केज तालुका, जिल्हा बीड. साक्षी खूप सुंदर आहे.
Thank you.
Thank you. 24ची आहे का? Hi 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 hi. शिकव दादा, साक्षीला शिकव दादा. हा, शिकते ना. स्टेशी टाकलेला आहे शाळेमध्ये. तुम्ही मध्ये या ना. बेळगाव लय लांब आहे. गोड गोड साक्षी. Thank you म्हण.
Thank you.
तुमची लव्ह मॅरेज आहे का? नाही, माझ्या मामाची मुलगी आहे. मामाची मुलगी आहे. तुमचं लव्ह मॅरेज नाही, आमचं अरेंज मॅरेज आहे. हाय साक्षी वहिनी, हाय दादा, thank you. हाय. साक्षीची जाऊ बाई दिसत नाही. हाय. बस त्यांच्या. हाय. किती महिना. बाय मित्रांनो, बाय.
बाय, मला जायचं आता स्वयंपाक कराय.
साक्षीला आता स्वयंपाक करायचंय. हा शिकवतो. चला बाय, भेटूया पुन्हा. अजून कधी लाईव्हला येतो आम्ही तुमच्यासाठी. हाय साक्षी, आई वडिलांना पैसे.
हाय.
हाय, बाय.